तसं तर जगामध्ये असंख्य सुंदर जागा आहेत जे पाहून आपण नेहमीच आश्चर्यचकित होतो. अशीच एक मंत्रमुग्ध करणारी जागा आपल्या महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यात पण आहे. काही अशा दुर्मिळ फुलांच्या प्रजाती ज्या जगात कुठेही न येता फक्त याच जागेवर येतात. पाषाणी, बंबाखू, आभाडी, नभाडी, दीपकांडी, सोनकी, सुनकी, गौरी तेरडा, सीतेचे आसू, रानटी हळद, जवर, स्टार गुच्छा, मिक्की माऊस, नीलकंठ, निलिमा अशा आठशे पन्नासपेक्षाही जास्त फुलांचे दर्शन आपल्याला एकाच जागेवर होते. आठशे पन्नासपेक्षाही जास्त फुलांचे घर मानल्या जाणारी आणि युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये सामील असलेली ही जागा आहे कास पठार, ज्याची प्रॉपर इन्फॉर्मेशन आपल्या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा भन्नाट अशा सुंदर ब्लॉगमध्ये आणि मी तुमचा होस्ट प्रशील अंबादे आणि आपला आजचा टार्गेट असणार आहे कास पठार.
कास पठार पुणेपासून एकशे तीस किलोमीटर, मुंबईपासून दोनशे साठ किलोमीटर तर कोल्हापूरपासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर स्थित आहे. जर कास पठारावर जाण्यासाठी पुणे किंवा मुंबईपासून जात असणार तर खंबाटकी घाटाला पार करून सातारा शहरात यावे लागते.
आता आपण साताऱ्यामधून थोडासा समोर आलो, अजिंक्यतारा किल्ला लागला, त्याच्या बाजूने एक रस्ता सरळ चालला होता. आता इथं सुरू होणार आहे घाट रस्ता. या घाट रस्त्याने जसा वर जाऊ तसंच आपण जाऊन पोहोचू एका पठार भागावर, जिथं बहुत जबरदस्त असा व्ह्यू आहे आणि पूर्ण पठार पिवळ्या रंगाच्या फुलांना भरलेला आहे.
कास पठाराच्या बावीस किलोमीटर अगोदरच एक घाट रस्ता पाहायला मिळतो. या घाट रस्त्याच्या सुरुवातीपासूनच दोन्ही बाजूला खूप सुंदर फुले पाहायला मिळतात.
वाह, का नजारा आहे खतरनाक. इकडे बाजूलाच इथं रोड आहे ना, या रोडच्या बाजूचा पठार आहे एक असं सपाट भूभाग. या पठारावर आपल्याला पूर्ण असा पिवळ्या रंगाचे फुलं पाहायला भेटत आहे. अजूनपर्यंत आपण कास पठारावर नाही पोहोचलो. आपण त्या कास पठाराच्या सतरा किलोमीटर असलेल्या एका सपाट भूभाग म्हणजे अशा पठार भागावर आहोत. आणि इथंच आपल्याला पहा किती सारे फुलं पाहायला भेटत आहे. वाह, का निसर्ग आहे. आ हा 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 हा. हीच तर आहे आपली खरी अशक्य सुंदर सह्याद्री.
आज आपल्यासोबत कास पठाराची सैर करण्यासाठी सैराटमधील सुप्रसिद्ध कलाकार तानाजी भाऊ पण आले होते.
या जागेवर कशाचे तरी पाखरं उडून राहिले. मच्छर आहे का फुलपाखरू आहे? असं वाटतच नाही का या जागेवरून आपल्याला जायला पाहिजे.
हा ना, थांबायला पाहिजे असं वाटतंय.
अरे पण हा तो पठार नाही ना.
<laughs> पुढं पण जायचंय आपल्याला.
<laughs> हा ना, इथून अजून वीस बावीस किलोमीटर दूर आहे तो कास पठार. पण त्या कास पठाराच्या वीस बावीस किलोमीटर पहिलेच हे अशी सुंदरता आपल्याला जागोजागी पाहायला भेटते. सो जास्त टाइमपास न करता मला वाटते का आपण निघू.
कास पठार समुद्रसपाटीपासून बाराशे मीटर उंच असून इथे जात असताना आकाशातील ढग जमिनीवर उतरायला सुरुवात झाली
या रस्त्यावरून समोर जात असताना आजूबाजूला पूर्ण फॉग पसरलाय, फॉग दिसतंय.
आणि या धुक्यात जो नजारा कॅप्चर झाला तो कोणत्या स्वर्गापेक्षा कमी नव्हता.
खाली जायचं आहे, पार्किंग पार्किंग. ओके.
जर आपण कास पठारावर स्वतःच्या व्हेकलने येत असणार तर स्वतःच्या व्हेकल्स पार्किंग नंबर एक मध्ये पार्किंग करून वन विभागाच्या बसने पठारापर्यंत जावे लागते.
या जागेवर proper two wheeler, three wheeler, four wheeler सगळ्यांची इथं पार्किंगची जागा आहे. या जागेवर गाडी पार्क केल्यानंतर तिथं आपल्याला बस भेटत आहे. त्या बसमध्ये बसायचं आहे, जे बस आपल्याला घेऊन जाईल कास पठारावर. या जागेवर सुरुवातीलाच आपल्याला एक पूर्ण प्रॉपर मॅप दिसून राहिला आहे. या मॅपच्या पद्धतीनं आपण पूर्ण पठाराला चांगल्याने एक्सप्लोअर करू शकतो.
पार्किंग नंबर एक पासून सुरू होते ओरिजिनल कास पठाराची जर्नी.
कास पठारावर चार मुख्य एंट्री गेट आहेत. त्यापैकी वन विभागाची बस आपल्याला गेट नंबर चार वर नेऊन सोडते.
बाहेर पूर्ण धुकं पसरलं आहे, माहित नाही आज कसा शूट होते आजचा. तर वन समितीची ही जी बस आहे, ही बस आपल्याला गेट नंबर चार वर आणून सोडते. मग या जागेवर आपल्याला तिकीट काढून अंदर जावं लागतंय.
पठारावर असलेल्या प्रत्येक दुर्मिळ फुलांची प्रॉपर माहिती मिळावी म्हणून सुरुवातीलाच एक गाईड दादाला सोबत घेतलो.
तर या जागेवरून सध्या आपण एक गाईड केला आहे, ते गाईड दादा आपल्याला आतमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देतील. दादा, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव गोविंद बा बादापुरे, मी गाईड आहे इथं.
संपूर्ण कास पठारावर फिरण्यासाठी सुरुवातीलाच प्रत्येकी दीडशे रुपयाची तिकीट काढावी लागते.
सुरुवातीला जसं आपण त्या गेटमधून एंट्री करतो, त्या गेटमधून एंट्री केल्यानंतर दोन्ही बाजूला अशी फेन्सिंग लावली आहे.
कास पठारावर अनेक दुर्मिळ प्रजातींची फुले पाहायला मिळतात आणि त्यातील काही दुर्मिळ प्रकारची फुले आपल्याला सुरुवातीलाच पाहायला मिळतात आणि या जागेवरील प्रत्येक फुलांकारण कास पठार रंगबिरंगी असल्याचा भास होतो.
सुरुवातीपासूनच आपल्याला बहुत सारे फुलं दिसून राहिले आहे.
आता आपण इथून स्टार्ट करूया. आत्ता कासपठारावरती वीस ते पंचवीस प्रकारची वेगवेगळी फुलं आहेत. क फुलामध्ये आतमध्ये कोणी जायचं नाही, फुलं तोडायची नाही आणि पूर्ण आखडक आहे.
बर.
छोटी फुलं आहे, मोठी फुलं आहेत नाहीत पठारावरती.
हम्म.
ते आता आपण पाहूया.
सगळ्यात पहिले आपल्याला काही दुर्मिळ प्रजातींचे टायमिंगवाले फुलं पाहायला मिळाले, जे फुलं दिवसात टायमिंगनुसार आपल्याला पाहायला मिळतात.
हे फुल आहे, याला आबाळी बोलतात. हे सकाळी सात वाजता फुलं उमलतं, बारा वाजता मिटून जाणार.
हा जो फुल दिसत आहे याला आभाडी फुल म्हणतात आणि हा सकाळी सात वाजता हा ओपन होते. म्हणजे बघा, हा जो दिसताय हा फुल आता बंद आहे, पण जर अगर ओपन झाला तर हा असा ओपन होते आणि याच्यातून हा फुल बाहेर निघते. आणि इथं आपल्याला हे सोनेरी रंगाचं असं टिपके टिपके दिसत आहे. आणि साडेबारा वाजता बारा वाजता हा फुल बंद होऊन जाते. हे असं बंद झाल्यावर असा फुल गायब होते, याच्या आतमध्ये चालला जाते.
बारा वाजता आभाडी फूल बंद झाला की तीन वाजता अजून एक फूल उगवते, जे संध्याकाळी सहा वाजता मावळते.
याला निलिमा म्हणतात आणि याची खासियत काय, बारा वाजता हा फुल बंद होते आणि साडेतीन वाजता हा वाला फुल चालू होते. हा निलिमा जर ओपन झाला तर काही या पद्धतीचा दिसते हा असा.
हा.
ओके, याला निलिमा म्हणतात. आणि हे पांढऱ्या पांढऱ्या कलरचे टिपके त्याच्यावर.
हा, टिपके असतात.
गेटमधून प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला आजूबाजूला वेगवेगळ्या रंगाचे फुलं दिसत आहे, काही पांढरे, गुलाबी, जांभळे. प्रत्येक फुलाबद्दल आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू.
हे निसुर्डी म्हणून एक फुल आहे, यामध्ये तीन कलर असतात.
या निसुर्डी फुलाचे दोन प्रकार होते. एका फुलात दोन कलर पाहायला मिळत होते तर एका फुलात तीन कलर पाहायला मिळत होते.
आपण जे निसुर्डीचा आता फुल पाहिला होता, या फुलामध्ये तो निळ्या कलरचा एक फुल होता, हा, तसंच इथं हा दुसरा कलर आहे.
अं, ही तीन प्रकारची निसुर्डी.
थोड्या समोर जाताच गाईड दादाने अजून एक दुर्मिळ फूल दाखवलं, जे फूल आठ वर्षात एकदाच फुलत होतं.
हे टोपली कारवी हे आठ वर्षातून एकदा फुल येतं. गेल्या वर्षी पूर्ण पठार या फुलांनी भरलेले.
आपल्या सह्याद्रीमध्ये मुख्यतः चार प्रकारचे कारवीचे फुलं पाहायला मिळतात, ज्यामध्ये मोठी कारवी, छोटी कारवी, पांढरी कारवी तसेच जांभळी कारवी पाहायला मिळते. दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणात ही टोपली कारवी पाहायला मिळाली होती.
सह्याद्रीमध्ये भटकत असताना मॅक्झिमम लोकांना ज्या फुलाची सगळ्यात जास्त आतुरता राहते ते म्हणजे हे कारवीचे फुलं. कारवीचे वेगवेगळ्या प्रकारचे फुलं राहते. या जागेवर कारवीचे जे फुलं दिसत आहे याला टोपली कारवी म्हटलं जाते. आणि मागच्या वर्षी कास पठारावर सगळ्यात जास्त टोपली कारवीचेच फुलं दिसत होती. येणाऱ्या आठ वर्षानंतर आपल्याला हे टोपली कारवी पाहायला भेटतील. आता
थोड्या समोर जाताच नखाच्या आकारा एवढं छोटं फूल पाहायला मिळालं.
हे बघा, एक फुल आहे, तिरमिरे बोलतात त्याला, एकदम छोटं फुल आहे.
याचं आयुष्य किती असेल?
आयुष्य आठ दिवस. जास्त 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 ऊन पडलं आठ दिवस.
बस आठ दिवस. या फुलाला म्हणतात तिरमिरी. एकदम छोटंसं फुल आहे, नकाच्या आकारापेक्षाही छोटा दिसतंय. तिरमिरी नावाचा आणि आठ दिवसाचा याचा लाईफ स्पॅन आहे.
थोड्या समोर जाताच सह्याद्रीत जास्त प्रमाणात दिसणारी फुलं पाहायला मिळाली.
ही सोनकी म्हणून एक आहे, या आठ दिवसाचे आयु- आयुष्य आहे. आठ दिवसामध्ये फुल जाणार आहे, दुसरं परत येणार.
सह्याद्रीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात पाहायला मिळणारं फूल म्हणजे सोनकीचं फूल. या सोनकीच्या फुलाच्या जवळपास दहा प्रजाती सह्याद्रीत स्थित आहेत, ज्यापैकी पिवळ्या रंगाची सोनकी सगळ्यात जास्त पाहायला मिळते.
या जागेवर आपण जबरदस्तीने एक कलरफुलची छत्री आणली आहे. या काच पठारावर सुशोभित होणारी आणि पूर्ण कलरना निसर्गामध्ये समाविष्ट होणारी रंगबेरंगी छत्री. या फुलाला का म्हणतात काका?
सुनकी म्हणतात.
सुनकी.
हाजी.
सोनकी नावाचं फूल वेगळं आणि जांभळ्या रंगाचं हे सोनकीचं फूल वेगळं. हे फूल सेम झेंडूच्या फुलासारखं दिसत होता.
हा जो फुल दिसत आहे याला दीपकांडी म्हणून ओळखले जाते मित्रांनो, आणि दिसण्यासाठी एकदम सुंदर आहे. म्हणजे पांढऱ्या पिवळ्या रंगाची हे फुलं दिसून राहिले.
थोड्या समोर जाताच मंजिरी नावाची फुलं पाहायला मिळाली.
याला मंजेरी म्हणतात.
मंजेरी.
हां, गुलाबी मंजेरी. अ, परत दुसरी अ, दुसऱ्या कलरची, अशा सात कलरच्या ह्या बागा ह्या मंजेरी येतात. हां, हो, सात करायच्या तुम्हाला दाखवले जातील.
अरे वा, सात कलरच्या. हा जो तुम्हाला दगड दिसून राहिला आहे लावा रसाकरण तयार झालेला, करोडो वर्ष लागले याला हा तयार व्हायसाठी. आणि या दगडाच्या आतमधून थोडीशी माती आहे, या मातीमधून आपल्याला हे वाले फुलं निघलेले आहेत.
हे खडकातून खडकातून निघालेलं आहे.
ओके, बंबाकू.
हां, बंबाकू म्हणतात, पाशाणी म्हणतात.
याला पाषाणी किंवा बंबाकू असं नाव देण्यात आलं आहे. आताच वातावरण क्लिअर होता ना, आता जोराचा पाऊस सुरू झाला आहे. वेळोवेळी या जागेवरचं पुरा वातावरण चेंज होऊन राहिला आहे.
फुलांप्रमाणेच या जागेवर काही रानभाज्या सुद्धा पाहायला मिळाल्या.
हे छोटे पा पांढरे कलरचे मणी मणी दिसतात ना, हे राईची भाजी म्हणून आहे. हे जी भाजी करतात
आणि हे कधी आपल्याला फक्त पावसाळ्यात पाहायला भेटेल.
पा पावसाळ्यामध्ये भेटते खायला.
बघा, हे जे झाड दिसत आहे हे राईचं झाड आहे, याला रानभाजी म्हटलं जाते. पावसाळ्यामध्येच हे भाजी भेटते, मग आपण हे भाजी बनवू शकतो.
थोड्या समोर जाताच एक असं फूल पाहायला मिळालं ज्याचं आयुष्य बस एकाच दिवसाचं होतं.
नीलकंठ यामध्ये फुलामध्ये बघ बघितले ना, दात आणि जीभ दिसते या फुलामध्ये आतमध्ये. आणि ह्याचं आयुष्य एका दिवसाला एकच फुल येतं. आज हे हे आलं फुल आलेले ना, तर उद्या हे दिसणार नाही, दुसरं फुल येणार आहे त्या जागेवर, हे गळून पडणार.
तर एका दिवसात एवढं मोठं होते का हे? म्हणजे पहिले पाकडी होत असेल.
हां, एका दिवसात आता हे गळून पडणार, उद्या ह्याला येणार.
बघा, या फुलाला अंदर जर चांगल्यानं पाहिलो आपण तर आपल्याला जीभ आणि दातासारखं कन्स्ट्रक्शन दिसत आहे.
हे बघा, काल फुल आलेलं हे गळून पडलेलं आहे.
हा हा
एक मिनिट, हे झालं आहे पाणी ना.
एकदम बारकाईने निरीक्षण करताय आपला ताना भाऊ. चावला ते दात चावतील.
<laughs> फुल चावायचा ती जिबीचं आणि म्हणजे त्या त्या फुलाचा आकार असा आहे, आज जर नीट बघितलं तर ती अशी जीभ काढल्यासारखं बाहेर दिसते. आपण जांभळं खाल्ल्यावर कशी निळी निळी जीभ होती किंवा कामुन्या खाल्ल्यावर निळी जीभ होती, तसं ती अशी जीभ काढल्यासारखं दिसते आणि आत एक असा दात दिसतोय, मग ती आय चावलं. <laughs>
हा कालचा फुल होता, याचा आयुष्य एकच दिवसाचा आहे ना, हा गळून पडला होता, त्याच्या जागेवर आज दुसरं फुल लागलं आहे हे. आणि हे फुल पण आता तुटून पडलं ना, उद्या या या कडी जी दिसते, हात नाही लावता, हे जे कडी दिसत आहे याला उमलणार तिसरं फुल उद्याचा. दादा, मागच्या वेळेस मी जेव्हा इथं आलो होतो तर इथं रानमशी दिसल्या होत्या, म्हणजे रान हल्ल्या.
रानगवे ते
तर इथं किती प्रकारचे प्राणी आहेत?
इथे भरपूर प्रकारचे आहेत. रानगवे आहेत, बिबटे आहेत, परत अस्वल, हरिणे, ससे आहेत, डुक्कर आहेत, कोल्हे, सांबर, भरपूर प्रकारचे इथे आहेत.
जबरदस्त. तर मित्रांनो, आपल्याला जागे जागेवर फुलं तर पाहायला भेटतच आहे, होप करतो एखादी प्राणी बी पाहायला भेटल.
थोड्या समोर जाताच अजून एक टायमिंगवाला फूल पाहायला मिळाला.
हे फुले निलिमा बोलतात त्याला. हे दुपारी दोन वाजता फुलं उमलतं. हे अबोलिमा हे आता अकरा वाजता उमलतं, आपल्या भेटेल बघायला अकरा वाजता उमलतं, बारा एक वाजेपर्यंत पूर्ण मिटून जाणार. हे हे तिन्हींचा वेगवेगळे टाईम येत असे.
हे काही निलिमा फुलल्यावर असं दिसणार आता आपल्याला तर काही थांबल ना थांबल आपण तोपर्यंत उमलस तर. मग त्यांनी आपलं ह्याच्यात दाखवलंय पुस्तकात त्यांच्या बुकमध्ये. <laughs>
तर मित्रांनो, या जागेवर हे निलिमा नावाचं फुल आहे. फुल नाही सध्या हे पाकडी आहे. दुपारी दोन वाजता ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत, म्हणजे फक्त दोन तासासाठी हे फुल उघडते, असं उमडते आणि आपल्याला निलिमाचं हे फुल दिसते. पण सध्या हे क्लोज होऊन आहे. टॅग करा तुमच्या निलिमा नावाच्या मैत्रिणीला.
त्याचप्रमाणे या जागेवर काही धार्मिक फुलं सुद्धा पाहायला मिळाली.
त्याला बोलतात भारंगी. हे कवळ्या पानांची भाजी करतात आणि फुलं आहे, फुलपाखरावानी फुलं आहेत तिला. आणि गौरी आपल्या येतात ना, तर हे हे जे हे लाकडाची जी पूजा करतात. हे फुलं आहे ना विघ्नहर्ता म्हणून आहे. याची खासियत अशी आहे की त्याचं पाठी टच केलं ना, अशी सोंड बाहेर येते.
अयो थांबा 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 थांबा.
हा, ही ही सोंड बाहेर येत आहे.
हे बघा, इथे एक आहे नीलकानी म्हणून एक फुल आहे.
बघा या फुलाची खासियत काय, नीलकानी म्हणतात, नीलकानी, कारण निळ्या कलरचे दोन काना आल्यासारखे याला दिसत आहे आणि मधात तोंड सारखं दिसत आहे, म्हणून याला म्हणते नीलकानी.
रंगबेरंगी फुलांप्रमाणेच या जागेवर काही औषधी वनस्पती सुद्धा पाहायला मिळाले.
हे बघा शेतावरी, ही मेडिसिन्समध्ये वापरतात. ही मुळाची दवा बनवतात त्याची.
ओके,
ही वेल आहे
शतावरी.
शेतावरी.
औषधी वनस्पतीप्रमाणेच या जागेवर काही विषारी वनस्पती सुद्धा पाहायला मिळाल्या.
हे एक मोठं झाड दिसतंय, ह्याला बोलतात दातपडी. कांडे आपण गरम केले, पावडर केले आणि दाताला लावले, घासले, त्याचे दात हालतात ह्या ह्यानं. आणि ह्याचा पान आहे त्याचा रस केला, अंगाला लावला, सूज येते.
तर म्हणजे जर कोणाला सुजवायचं असेल तर नेऊ शकतो.
हे नेऊ शकतो.
कोण आहे दुश्मन, कोण आहे सुजवायचं आहे कुणाला नेमकं? <laughs>
जर कोणाला सुजवायचं असेल किंवा कोणाला भोबडं बनवायचं असेल तर हे झाड एकदम कामाचं आहे. पण मित्रांनो, जोक पार्ट, होऊ शकेल तर या झाडापासून थोडं दूर राहा, कारण हे सह्याद्रीमध्ये असलेलं विषारी झाड आहे. एका प्रकारचं विषारीच म्हणता येईल आपल्यासाठी, कारण दातं पडतील ना, दातं डायरेक्ट भोबडा होणार माणूस, भोबडा.
थोडं समोर जाताच अजून एक औषधी वनस्पती पाहायला मिळाली.
या जागेवर आपल्याला बहुत मोठा असा पठार भाग दिसत आहे आणि या पठार भागावर रान हळद बहुत जास्त प्रमाणात दिसून राहिली आहे. हे जे पांढऱ्या फुलाचं हे असं डचकू दिसून राहिलं आहे, असं छोटं छोटंसं. आजूबाजूला धुकं पसरलं आहे. जर थोडासा धुकं बाजूला सरकला तर हा पूर्ण निसर्ग आपल्याला पठार भाग पाहायला भेटेल.
गेट नंबर चार मध्ये सगळीकडे रानहळद पसरलेली असून पहिल्यांदाच आपल्याला या प्रजातीचे दोन प्रकार पाहायला मिळाले.
हे झाड आहे, याला बोलतात जंगली हळद, आणि दुसरं एक नाव आहे चवर म्हणून आहे.
सध्या आपण रानहळद जवळ आलेलो आहोत. आपण जेव्हा कधी असं हे पांढरावाला असा डच्चू पाहिलं होता, आपण का म्हणतो की ते रानहळदच आहे, पण असं नाही आहे. रानहळद सारखे दिसणारे दोन प्रजाती आहेत. एक राहते चवर आणि दुसरा राहते रानहळद. दोघेही दिसायला सेम आहे, फरक एवढाच आहे का रानहळदला असे फुलं येतात, हे ज्या पद्धतीचं फुल दिसत आहे, आणि चवरला फुल नाही येत. हे जे रानहळदचं फुल आहे हे औषधी वनस्पती म्हणून यूज केलं जाते. याचा कंद असते इकडे खाली जमिनीच्या आतमध्ये, त्या कंदाला जर आपण खाल्लो तर एक रानहळद म्हणजे औषधी वनस्पती म्हणून आपण याला उपयोगात आणू शकतो.
पहिलेच्या काळात साबणाच्या जागी स्वच्छतेसाठी एका फळाचा उपयोग केला जायचा. त्या फळाचं झाड सुद्धा इथे पाहायला मिळाला.
मी जी माहिती देतोय ती आता थोडी दम धरून गिळा, कारण माग एक आम्हाला फळ सापडले, त्याचं नाव आहे गिळा.
हे फळ आहे ना, ह्याला गेळा बोलतात. हे पहिलं साबण नव्हता ना, तेव्हा कपडे धुण्यासाठी हे फळ वापरायचे.
कच्चा जाम राहते ना पेरू, त्या पद्धतीचं दिसत आहे. पण पहिलेच्या काळामध्ये जेव्हा साबण नव्हते, साबणाचा आविष्कार नाही झाला होता, त्या टायमामध्ये याचा उपयोग करून, म्हणजे याला फोडून याचा उपयोग करून साबण बनवला जात होता.
कास पठार दहा स्क्वेअर किलोमीटरमध्ये पसरलेला असून या जागेवर प्रत्येक ठिकाणी रंगबिरंगी कलरचे फुले पाहायला मिळतात.
का एक छोटं फुल आहे, आबोली कलरचं आहे, आबोलिमा बोलतात त्याला. हे सकाळी अकरा वाजता उमलतं, दुपारी एक वाजता मिटून जाणार.
अबोली कलरचं आहे ना. या तिघांचाही टाइम आहे. आबाडी नावाचं फुल आहे ते सात ते बारा वाजेपर्यंत राहते, निलिमा नावाचं दोन ते चार वाजेपर्यंत, अबोलिमा जे आहे ते अकरा ते दोन. आणि तिघांचेही कलर वेगळे आहे आणि यांचा उघडण्याचा आणि बंद होण्याचा टाइम वेगळा वेगळा आहे.
पिवळ्या रंगासोबतच सह्याद्रीत सगळ्यात जास्त प्रमाणात दिसणारं फूल म्हणजेच तेरड्याचं फूल.
हे फुल आहे ना गौरी तेरडा बोलतात. आपले गौरी गणपती येतात ना, त्याची पूजा करतात हे इथं. आणि हे ह्यामध्ये तीन कलरचे आहेत. एक मोठा गौरी तेरडा आहे, एक पांढरा आहे, एक पिवळा आहे. असे तीन कलर आहेत यामध्ये.
एकीकडे आपण फुलांची माहिती घेण्यात बिझी होतो, तर दुसरीकडे इथं आलेले काही पर्यटक झाडांचे फुलं आणि फळं तोडताना दिसत होते.
आता जे आपण जांबासारखा फळ पाहिलं होतं साबण म्हणून, ते पर्यटकांना तोडला आणि माहिती नाही <laughs> घरी जाऊन त्या फळांना आंघोळ करणार आहे का काय का, पण होऊ शकेल तर अशा जागेवर आल्यावर फळं किंवा आपल्याला फुलं नाही तोडायचे आहे, कारण त्यांचं आयुष्य बी एकदम छोटं आहे, एका दिवसाचा आठ दिवसाचा. जर आपण हे फळ फुल तोड जर तोडले तर बाकी येणाऱ्या पर्यटकांना हे पाहायला नाही भेटेल. सर तानाजी भाऊ, काही दोन शब्द या आतापर्यंतच्या निसर्गाबद्दल.
निसर्ग पहिल्यापासूनच मला लय आवडतो, कारण निसर्गाच्या सानिध्यातच मी माझी बऱ्यापैकी वर्ष आणि बऱ्यापैकी काळ घालवलेला आहे. कारण शेतकरी कुटुंबात जन्मलोय ना मी, तर मोहक निसर्ग आहे. फक्त इथली भारी गोष्ट की इथं वेगवेगळ्या प्रकारची फुलं बघायला आपल्याला मिळत आहेत. गावाकडे काय अशी फुलं बघायला मिळत नाहीत, कारण हे आता राखीव वनक्षेत्र झाले. आणि इथं आता काकाने जे दाखवलं आपल्याला एक पाच पंचवीस प्रकारची फुलं दाखवली आपल्याला, तर ब्युटिफुल आहे सगळं. निसर्ग ब्युटिफुल आहे. निसर्गाला जेवढे धन्यवाद देऊ दिल तेवढे कमीच आहे. लय उपकार आहेत निसर्गाचं.
लोक याच्या आतमध्ये नाही गेले पाहिजे आणि या रस्त्यावरून चालले पाहिजे म्हणून आजूबाजूला फेन्सिंग लावली आहे, मग याच्या अंदर कोणी जात नाही. आता
जाळी टाकली, जाळी मुंगसं लावलंय लोकांना, आज जायचं नाही, नाद नाही करायचा तसला. जात चालून वाटेल की फुलं बघावी आणि तोडावी, हा हा तसलं नाही. काट्या पण आहे ते असल्या लांबत्या लांबत्या झपाटच आहेत परत.
ना.
पाहता पाहता या जागेवर चांगलंच धुकं येण्यास सुरुवात झाली.
एवढं जास्त धुका आहे मित्रांनो का काही दिसत नाही आपल्याला दूर दूरपर्यंत. पण हा, तुम्ही जर जवळून चांगल्यानं पाहिले तर प्रत्येक फुलं आपल्याला चांगल्यानं पाहायला भेटतील.
फुलांचे नुकसान होऊ नये म्हणून प्रॉपर पायवाट तयार करण्यात आली आहे.
हे जे असं जाडी लावली आहे हिरव्या रंगाची, याच्या आजूबाजूला पूर्ण ग्रीनरी पाहायला भेटत आहे. न जर चांगल्यानं पाहिलं तर त्याच्यावर एवढ्या साऱ्या कलरचे फुलं दिसत आहे आपल्याला. गुलाबी तेरडा, त्याच्यानंतर पिवळ्या रंगाचा सोनकीचं फुल, जांभळ्या रंगाचा कारवीचं फुल, पांढऱ्या रंगाची हळद आणि काळ्या रंगाचा मी. या निसर्गामध्ये रंगबेरंग कलरच्या मधात काळा टिपका.
थोड्या समोर जाताच जाडी असलेली पायवाट संपते आणि आपण अशा ठिकाणी जाऊन पोहोचतो जिथे आपण फुलांना जवळून पाहू शकतो.
आतापर्यंत दोन्ही बाजूला आपल्याला फेन्सिंग पाहायला भेटत होती. ते फेन्सिंग पाहून म्हणजे दोन्ही बाजूची ते जे जाडी होती त्याच्यातून थोडा समोर आलो ना, समोर आल्याबरोबर आपल्याला एक बहुत मोठा असा पठार भाग दिसत आहे, ज्या जागेवर लोक फुलांना एकदम जवळून पाहू शकत आहे. फक्त या फुलांना पाहत असताना एकच काळजी घ्यायची आहे की आपल्या पायाखाली कोणतं फुल नाही आलं पाहिजे किंवा ते फुलं आपण सुंदरतेसाठी तोडलो नाही पाहिजे.
हे फुल आहे ना, याला बोलतात मिक्की माऊस. याला दोन डोळे आहेत आणि तोंड आहे. आणि दुसरं एक नाव आहे बरका. हे आपलं पहिलं घड्याळ होतं ना, तेव्हा हे फुलं आहेत ना, सकाळी उमलली सात वाजता की संध्याकाळी चार वाजता मिटून जाणार.
एकदम महत्त्वाची माहिती म्हणजे पहिल्याच्या काळामध्ये जेव्हाही कधी घडी नव्हती आणि स्थानिक लोकांना माहीत करायचं होतं का टाइम सकाळ कधी झाली, संध्याकाळ आता किती वाजले, तर लोक या फुलाच्या मदतीनं टाइम माहीत करत होते. गुरं राखत असताना हे फुल कोमेजल्यावर म्हणजे जेव्हा बंद होते चार वाजते तेव्हा आपल्याला घरी जायचं असं त्यांना समजत होतं.
थोड्या समोर जाताच संपूर्ण पठारच पांढऱ्या रंगांच्या फुलांनी फुललेलं दिसत होता.
हे धनगरी फेटा बोलतात. हे धनगरी आपले गोल फेटे बांधतात ना, असं फुल आहे वरती धनगरी फेटा. पूर्ण वाईट वाट पूर्ण पठारावरती आता ही भरपूर फुलं आलेली आहेत. थोडं ऊन पडलं की पूर्ण कलर दिसणार या फुलामध्ये. गोल फेटे बांधतात ना असे, असा गोल आहे तो, धनगरी फेटा बोलतात.
आणि म्हणून याला धनगरी फेटा. अच्छा, बहुतच मोठा पठार भाग आहे आणि या पठार भागामध्ये आपण फुलांच्या एकदम जवळ जाऊ शकतो.
हे फुल आहे बघा, तारागुच्छ बोलतात त्याला. आपलं गुच्छ असतो ना असंच आहे बुफे त्या टाईपमध्ये. आणि स्टारवाने फुलं आहेत. आणि दुसरं एक नाव आहे रानजिरे. आपण जिरे जो खातो ना असं सेम जिरे याला येतात, पण हे जंगली, हे खात नाहीत.
एका बाजूला आपण फुलं पाहण्यात बिझी होतो तर दुसऱ्या बाजूला तानाजी भाऊला एका टिल्लूचा चष्मा भेटला.
लेकराचा गॉगल गावलेला आपल्याला, लहान मुलाचा का मुलीचा कुणाच तरी गॉगल पडलाय. मस्तपैकी आपली तर हवा झाली आज.
<laughs> माझ्या काळ्या रंगावर तर हा एकदम चमकून दिसत असेल.
चमकून दिसतोय पांढरा काळा मिक्स.
थोड्या समोर जाताच कास पठारावर असलेलं सर्वात दुर्मिळ फूल पाहायला मिळालं.
पूर्ण पठारावरती हे एकच फुल असं आहे की सगळ्यात दुर्मिळ फुल, कुठंच भेटणार नाही, खाली या पठारावरती भेटणार आहे. आणि दिसताना एकदम छोटं फुल आहे पण आकर्षक आहे. हे हनुमानचा गद्दा असतो ना, असं वरती त्याचा गद्दा आहे आणि खाली बटाटा, म्हणजे आपण खातो बटाटा, असा छोटासा बटाटा त्या खाली येतो.
हनुमानचा गदा राहते त्या पद्धतीचा असा फुल आणि खाली इथं
बटाटा असा बटाटा येतो,
ओ अच्छा, हा एकदम छोटा येत असेल.
छोटा येतो, एकदम छोटा बटाटा येतो.
आपण आज चष्मा लावून इथं फिरू. होप एखादी छोटी टिल्ली असेल जिचा हा चष्मा पडला असेल तिला दिसल आणि मग ते म्हणाल का हा माझा चष्मा आहे आणि मी तिला देऊन देईन. जर मी ना आता इथंच रस्त्यावर जिथं पडून आहे तिथंच ठेवलो तर कोणीतरी एखादी धापून नेईल. खतरो वाटत आहे या चष्म्यावर. <laughs> सुंदर पठार आहे, एक नंबर, बहुतच मस्त वाटत आहे असा.
याच पठारावर अजून एक धार्मिक फूल पाहायला मिळाला.
इथे एक बघा फुल आहे, हे जे नाव आहे सीतेचे अश्रू. ते रावणाने सीताला पळवून नेली, ती रडली, ते जे अश्रू या टिप फुलावणी पडलेत असे, त्यामुळे नाव आहे सीतेचे अश्रू म्हणून.
अरे वा, सुंदर. म्हणजे पूर्ण पठारच असा दिसत असेल.
हो, असं दिसतं. ते थोडं आता ऊन पडलं की पूर्ण कलर दिसतो आता, व्हाईट कलर, गुलाबी कलर, पिवळा कलर, निळा कलर असा.
याच जागेवर एक नॉन व्हेजिटेरियन झाड पाहायला मिळाला, ज्या झाडाची फुले छोट्या कीटकांना खाऊन स्वतःचा गुजारा करत असतात.
इथे एक किडा खाणारं एक फुल आहे, कीटक पक्षी म्हणून आहे, गवती दवबिंदू आणि ड्रोसेरा इंडिका म्हणून आहे. इथे बघा,
हा गवती दवबिंदू म्हणून ओळखले जाते. बोटासोबत कम्पेअर केला तर बघा केवढूसा दिसत आहे.
ह्याच्यावरती किडा बसला ना की पूर्ण असं ते मिटत जातं, पूर्ण असं बंद होतं, मिटत जातं.
माणसांमध्ये आपण व्हेजिटेरियन, नॉन व्हेजिटेरियन अशा दोन प्रजाती केल्या आहेत. तसंच फुलांमध्ये सुद्धा व्हेजिटेरियन फुल ना नॉन व्हेजिटेरियन फुल आहे. नॉन व्हेजिटेरियन फुल म्हणजे काय, तर त्या फुलावर जर एखादी कोणता किडा बसला तर ते फुल बंद होत जाते आणि अशा प्रकारे ते फुल त्या किड्यामधून काही स्वतःसाठी अन्न तयार करते आणि ते जगते. अशा पद्धतीचं ते फुल.
आणि अशा प्रकारे सुंदर निसर्गासोबत आज आपण कास पठारावरील रंगबिरंगी फुलांना एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केलो. या जागेवरील प्रत्येक फुलांचं आयुष्य खूप छोटं आहे. काही फुलं एक दिवस जगतात तर काही फुलं सातच दिवस जगतात. आणि म्हणून होऊ शकेल तर आपल्या महाराष्ट्रातील या जागेवर पटकनात पटकन व्हिजिट करून या जागेची जैवविविधता स्वतः अनुभवण्याचा नक्कीच प्रयत्न करा.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकन सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचर सोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. हा चष्मा आपण ऑफिसमध्ये ठेवून देऊ. ज्यांचा कोणाचा चष्मा असेल ते ऑफिसमधून कलेक्ट करून टाकतील.